शुक्रवार दिनांक सात जुलै रोजी सिन्नर शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटल खाली होमिओपॅथीसाठी उत्तम पर्याय म्हणून सतीश नेहे यांची कन्या डॉक्टर वैष्णवी नेहे या सरस्वती होमी केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून सिन्नरकरांच्या सेवेत दाखल झाल्या असून त्या हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा सौ मंदाकिनी व दत्तात्रय गोरडे अर्थात गोरडे अण्णा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. उद्घाटन सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. सिन्नर तालुक्यातील होमिओपॅथिक रुग्णांची गरज लक्षात घेता सतीश नेहे यांची कन्या डॉक्टर वैष्णवी सतीश नेहे यांनी त्यासाठी सरस्वती होमिकेअर हॉस्पिटल हा पर्याय सिन्नरकरांसाठी उपलब्ध केला असून त्या क्लिनिकचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक सात जुलै रोजी डी डी गोरडे अण्णा व त्यांच्या पत्नी मंदाकिनी गोरडे या दाम्पत्यांच्या हस्ते संपन्न झाला. डॉक्टर वैष्णवी नेहे या एम डी मेडिसन डॉक्टर असून त्यांच्या क्लिनिक उद्घाटन प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची कन्या डॉक्टर जयश्री थोरात, युवा नेते उदय सांगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, उद्योजक पुंजाभाऊ सांगळे, नाशिक येथील सहाय्यक कल्याण आयुक्त भावना बच्चाव, हरिभाऊ तांबे यांसह रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वरचे सदस्य यांसह शालेय व आरोग्य विभागातील असंख्य प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. डॉक्टर वैष्णवी नेहे यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रमातून त्यांनी सेवा दिली. अनेकदा त्यांना विविध संस्थांच्या माध्यमातून गौरवण्यात आले आहे. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक केलेले मार्गदर्शन उल्लेखनीय ठरले आहे. त्यामुळे त्यांच्या क्लिनिकच्या उद्घाटनास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत संगीता व सुदाम श्रीपद चव्हाणके, संयोगिता व सतीश विठोबा नेहे, पाटील साहेब नेहे, बाजीराव नेहे, बाळासाहेब नेहे, सुदाम नेहे, शरद नेहे, अजित नेहे, अशोक नेहे, वैभव नेहे आदींसह समस्त नेहे परिवारांच्या वतीने करण्यात आले. एस न्यूजसाठी समाधान आव्हाड.
क्लिनिक याच्या उद्घाटनाला सगळेजण आले त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते. सिन्नरकरांची सेवा ही मला होमिओपॅथीमधनं करायला भेटते, यातच मला खूप मोठा आनंद आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Satish Nehe, आमचे परमस्नेही सतीशराव नेहे यांची सुकन्या आणि आमचे मार्गदर्शक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अण्णासाहेब गोरडे यांचं खूप मोठं काम आहे. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी अण्णासाहेबांनी जे आयुष्यभर काम केले करत आहेत, ते अण्णासाहेबांचे नात वैष्णवी, असं आता वैष्णवीचं या ठिकाणी सामाजिक परंपरा, तिला कौटुंबिक परंपरा लाभली. इथे आपल्या तालुक्याचे लोकनेते माननीय माजी आमदार राजाभाऊजी वाजे साहेब आहेत, शीतलताई सांगळे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सर्व खैरनार साहेब आहेत, नारायणराव वाजे सर्व उपस्थित राहिलेले आहेत. कारण नेहे परिवार आणि गोरडे परिवार दोघांचा एक खूप मोठा तिथे मित्र परिवार आहे.
वैष्णवीचं अभिनंदन यासाठी की ती होमिओपॅथीची प्रॅक्टिस करणार आहे. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की होमिओपॅथीची डिग्री घेतात आणि मग नंतर बहुतांशी नव्वद टक्के लोक हे ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करतात. तसं एक त्या होमिओपॅथीचे काही विशेष वैशिष्ट्य आहेत आणि त्या होमिओपॅथीच्या माध्यमातूनच तिने या आरोग्य सेवा करण्याचं ठरवलं आहे. मोठा सामाजिक कामाचा वारसा आहे, तोही त्या रुग्णांच्या, गरीब रुग्णांच्या विशेषतः सेवेसाठी वैष्णवीताई देईल. अतिशय हुशार, तरुण आणि धडपड करणारी अशी ही डॉक्टर वैष्णवी आहे. तिला तिच्या भावी आयुष्यासाठी, तिच्या वैद्यकीयसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
डॉक्टर वैष्णवी सतीश नेहे हिच्या क्लिनिकचं उद्घाटन आज आदरणीय अण्णा आणि सौरभाई यांच्या हस्ते आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या उपस्थितीत झाले. मी या वैष्णवीला या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.